नमस्कार मित्रांनो, आपण पसायदान आणि पसायदानाचं आपल्या व्यवसायामध्ये किंवा दैनंदिन लाईफमध्ये कसा उपयोग होऊ शकतो यावर आपण हे छोटे छोटे व्हिडिओज करत आहोत. आज आपण बघणार आहोत विश्व स्वधर्म सूर्य पाहोच्या पलीकडे जो जे वांछील तो ते लाहो प्राणीजात. जो जे वांछील तो ते लाहो प्राणीजाता असं ज्ञानेश्वर माऊली का म्हणत असावे किंवा त्यांनी अशी का मागणी केली आहे त्या विश्वरूपाला की जो जे वांछील तो ते लाहो. आता विचार करा की भारतीय अध्यात्म किंवा भारताचं आध्यात्मिक बेस किती स्ट्रॉंग आहे. आपण 13व्या शतकात असं म्हणतोय की जो जे वांछील तो ते लाहो. 13व्या शतकात जर आपण पाहिलं तर सगळं युरोप वगैरे हे कंट्रीज युद्धामध्ये होत्या, बाहेरचे देश कसे काबीज करता येईल यामध्ये होता. त्यावेळी आपल्याकडे एक जण ही संकल्पना मांडतोय की जो जे वांछील तो ते लाहो, ज्याची ज्याची जी वांछना आहे त्याला ते मिळो. आणि मग याचं जे पाश्चिमात्य ह्याच्यात पण काही जणांनी असं म्हटलेलं आहे, what I want from me I want it for everyone, आणि त्याचं कौतुक झालेलं आहे. हे 20व्या शतकात म्हटलंय त्यांनी. आपण 13व्या शतकात हे म्हणून बसलेलो आहोत की मला जे मिळेल ते फक्त मला नको आहे, ते इतरांना पण मिळालं पाहिजे. कॉम्पिटिशन फ्री वर्ल्ड ही कल्पना आहे त्यामध्ये. World should not compete with each other. There is lot of, म्हणजे there is abundance of everything in this world. जगामध्ये भरपूर विपुल पुष्कळ आहे, भांडायची कोणालाच गरज नाही आहे, कोणालाच कोणाशी कॉम्पीट करायची गरज नाही आहे. निसर्ग हा कॅपेबल आहे प्रत्येकाला पाहिजे तेवढं देण्याकरता. तो तसं ऑर्गनायझेशनसुद्धा ते त्या लेवलला मोठं झालं तर केपेबल आहे प्रत्येकाला ते देण्याकरता जे त्याला पाहिजे. त्याच्यासाठी कॉम्पीट करण्याची गरज नाही. माणसं जॉबमध्ये एकमेकाशी कॉम्पीट करतात, श्रेय मिळावं म्हणून कॉम्पीट करतात, बेनिफिट मिळावं म्हणून कॉम्पीट करतात, आणि असं ऑर्गनायझेशन ग्रो नाही होऊ शकत. कॉम्पिटिशन झाली पाहिजे गुणवत्तेची. मी तुझ्यापेक्षा चांगली गुणवत्ता आणून दाखवेल किंवा मी I will provide better service to the customer. एक लक्षात घ्या, जो जे वांछील तो ते लाहो हे जर ऑर्गनायझेशनमध्ये कल्चर रुजलं ना मित्रांनो, तर ते ऑर्गनायझेशन कुठे जाईल विचार करा ना. त्या ऑर्गनायझेशनने जर त्याच्या पूर्ण एम्प्लॉईंना हे जर ॲश्युरन्स दिला की तुमच्या सगळ्यांच्या वांछना, तुमच्या सगळ्यांच्या इच्छा कंप्लीट होण्याचं ताकद या ऑर्गनायझेशनमध्ये आहे, कॉम्पीट करू नका, तुम्हाला जे पाहिजे ते मिळेल, इतकं मोठं हे ऑर्गनायझेशन होऊ शकतं किंवा तुम्हीच करू शकता. This is your playground to earn whatever you want to earn. Only thing is that you have to build this organization. ही संकल्पना प्रत्येकात रुजवली, जी आम्ही आमच्या स्टाफ ट्रेनिंगमध्ये रुजवतो. आम्ही स्टाफला हेच ट्रेन करतो जिथे जिथे जातो, हे तुमचं प्लेग्राऊंड आहे, तुमचं सगळं भविष्य तुम्हाला इथे साकार करता येईल, तुमच्या वांछना कंप्लीट होण्याची ही जागा आहे, पण तुम्हाला त्यानुसार वागावं लागेल.
या सगळ्या लोकांना ह्या जर ॲश्युरन्स मिळाला, जो जे वांछील, तुला जे पाहिजे आहे ते देण्याची ताकद या ह्याच्यामध्ये आहे. आणि मित्रांनो, अगदी साधे साधे उदाहरणं सांगतो. मी बऱ्याच इंडस्ट्रीमध्ये जाऊन स्टाफ ट्रेनिंगमध्ये प्रत्येकाला हाच प्रश्न विचारतो की तुला काय पाहिजे, what is your future plan? अगदी अनपढ गवार असलेला व्यक्ती पण सांगतो की माझी मुलं चांगली झाली पाहिजे, माझी मुलं इंजिनियर झाली पाहिजे, डॉक्टर झाली पाहिजे, त्यांनी चांगली इंडस्ट्री टाकली पाहिजे. तर त्यांना एकच प्रश्न विचारतो नंतर, मग ते कंप्लीट करायचं असेल तर तुला कसं राहावं लागेल, तुला काय काय करावं लागेल? मग त्याच्या लक्षात येतं की माझ्याकडे माझ्या वृत्तीवर मला किती कंट्रोल आणावं लागेल, माझं हे प्लेग्राऊंड आहे, इथे मला कसं राहावं लागेल. हे प्रत्येक ओनरने जर केलं, त्याच्या प्रत्येक माणसासोबत हे सांगितलं की तुझ्या वांछना कंप्लीट होण्याचं हे ऑर्गनायझेशन आहे, फक्त तुला त्यानुसार काम करावं लागेल, ह्या ऑर्गनायझेशनला त्या लेवलला केपेबल बनवावं लागेल. ही जर आपण त्यांना ॲश्युरन्स दिला तर प्रत्येकजण आपल्याकडे मन लावून काम करेल. मित्रांनो, आज आपण इथे थांबूया. परत उद्या एक दोन ओळे घेऊन आपण उद्या परत भेटूया. हे आवडलं असेल, हा व्हिडिओ आवडला असेल तर याला लाईक करा, शेअर करा आणि या चॅनलला पण सबस्क्राईब करा. उद्या परत भेटू. धन्यवाद.